ॐ श्री निर्मला नमो नमः. ॐ श्री निर्मला नमो नमः. ॐ श्री निर्मला नमो नमः.
मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, रावेर. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही. बुधवारी कार्यालयाला अवकाश असतो, सुट्टी असते. मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य. माझा मोबाईल नंबर आहे 9850015558. आजचा कार्याचा विषय हा अचानक अनपेक्षितरित्या आलेला आहे. अमरावतीचे, नाशिकचे आणि संगमनेरचे असे पुजारी मंडळी माझ्याकडे आली होती. त्यात धुळ्याचेही होते. माझी पत्नीचं निधन झालं तर सांत्वन करण्याला ते आले होते आणि ह्या विषयानुसार विषय निघाला तो श्राद्धाचा, आणि श्राद्धविधी करताना कशा चुकी होत्या याविषयी आमच्या चर्चा झाल्या. कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरुवात करूया. पंचांगामध्ये श्राद्ध तिथी लिहिलेली असते. आज चतुर्दशीचं श्राद्ध करावं, पंचमीचं करावं, द्वितीयेचं करावं, प्रतिपदेचं करावं. पंचांग पाहून अनेक जण श्राद्धविधी करत असतात, परंतु त्याच्यातलं जे बारीक तत्त्वज्ञान आहे ते मात्र विसरलं जाते आणि मग सर्वथा चुकीची श्राद्ध होतात. त्याच्याविषयी आपण आज मार्गदर्शन करणार आहोत, माहिती घेणार आहोत. पंचांगात 14/8/2024 याच महिन्यातलं पहा, दशमी तिथी आहे आणि पंचांगात लिहिलेलं आहे की दशमी तिथीचे श्राद्ध आज करावे. आता जे नोकर मंडळी असतात, जे व्यापारी मंडळी असतात, जे अपडाऊन करतात, काही शेतात जाणारी असतात, इतर कामाला जातात, मग अशी मंडळी काय करतात, 8, 8:30लाच श्राद्ध करून जातात आणि मग आपल्या आपल्या कामाला निघून जातात. परंतु हे श्राद्ध दशमी तिथीच्या मुळेच होत नाही त्या दिवशी, कारण या ठिकाणी नवमी तिथी 10:24 पावेतो आहे. मग हे नवमी तिथीचं श्राद्ध जर झालं आणि आपल्या प्रिय व्यक्तीचं निधन जर दशमी तिथीला झालं आहे तर एक दिवस अगोदर तुम्ही त्यांना मारल्यासारखं होणार आहे.
आणि मग हे मारल्यासारखं होत असताना त्याचं पापत्व तुम्हाला पण भोगावं लागणार आहे, जो करेल त्याला. कारण श्राद्धविधी हे अगदी तंतोतंत अचूक व्हायला हवं, कारण हे मर्तिक विधी आहे, लक्षात घ्या, आणि आपल्या पूर्वजांची विधी आहे हे लक्षात घ्या. दशमी तिथीचं श्राद्ध जर आपल्याला या ठिकाणी 14/8/2024ला करायचं होतं तर 10:24 करायला हवं. आणि पुन्हा याच्यामध्ये निधनाची वेळ पण बघायला हवी. आता 10:24 पावे तो नवमी तिथी आहे, नंतर दशमी आहे. दशमी तिथीला जर तुमचा निधन आपल्या प्रिय व्यक्तीचं 2 वाजेला झाले तर 2 वाजेलाच हे करायला पाहिजे, 11 वाजेला करून उपयोग नाही. वेळसुद्धा श्राद्धाची निधनाची वेळ पाळायला पाहिजे श्राद्धाच्या वेळेला. 4/9/2024 वार बुधवार, द्वितीया तिथी श्राद्ध पंचांगात करावा असं लिहिलेलं आहे. द्वितीया तिथीचं श्राद्ध 4/9/2024 वार बुधवार या दिवशी करावं. आता येईल ती 4 तारीख पुढची. आणि द्वितीया तिथी सकाळी आपल्याला 8ला मृत्यू झालेला असला तर मग 9:47 पावे तो प्रतिपद आहे. मग 8ला मृत्यू झाला, मग प्रतिपदेत श्राद्ध केलेलं कसं चालेल? आपल्या प्रिय व्यक्तीचं निधन जर ते स्वर्गवासीय ते द्वितीय तिथीत झालेलं आहे तर मग आपल्याला 5/9/24ला हे श्राद्ध करावे लागेल. कारण 5/9/24ला या ठिकाणी जे तृतीय तिथीचे श्राद्ध जरी सांगितलं असलं तरी द्वितीय ही 12:22 पावेतो आहे. म्हणजे 12:22 आत आपल्याला सकाळी 8 वाजलेल्या निधन व्यक्तीचं श्राद्ध करता येते. म्हणून मी तुम्हाला सांगतो, तिथी जशी तुम्ही पाळता तसंच वेळ निधनाची सुद्धा पाळायला हवी. याच बाबतीत माझ्या सौचे निधन 13/9/2023ला कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला दुपारी 14:04 म्हणजे 2:04 झालेलं आहे. 3/8/2024ला 11 महिने पूर्ण झाले. आता घरातील मंडळी म्हणत होती की 11.5 महिन्याचं श्राद्ध करायचं असते. आता 11.5 महिन्याचं म्हटलं तर 18/8/2024ला 11.5 महिने होतात. परंतु आता 18/8/2024ला आपण हे श्राद्ध केलं तर या दिवशी चतुर्दशी नाही आणि कृष्ण पक्ष पण नाही, मग श्राद्ध कसं कराल? हा एक प्रश्न निर्माण होतो, बारीक प्रश्न आहे. आणि त्या दिवशी श्राद्ध केलं तर आपल्याला तो मृत्यू योगाचं पाप लागेल, पापत्व लागेल, अशुभत्व होईल, कष्ट भोगावे लागतील.
कारण की काय, 11.5 महिने हे मराठी महिन्याचे 12च होतात आणि इंग्रजी महिन्याने 11.5 होतात, म्हणून ते 11.5 महिन्याचं म्हटलं. पण आपलं पंचांग जे आहे ते आपण तिथीप्रमाणे करतो आणि त्यावेळेला कृष्ण पक्ष पण नाही आणि त्या दिवशी चतुर्दशी पण नाही, म्हणून त्या दिवशी श्राद्ध हे मुळीच करता येणार नाही. म्हणजे हे श्राद्ध आपल्याला 1/9/2024 त्या दिवशी कृष्ण पक्ष आहे आणि चतुर्दशी तिथीस आपल्याला हे 14:04 सहज करता येणार आहे. म्हणजे या दिवशी आपल्याला कृष्ण पक्ष सापडेल, चतुर्दशी तिथी सापडेल आणि मृत्यू निधनाचा टाईम वेळ पण सापडेल. म्हणून श्राद्ध करत असताना अत्यंत सावधानपूर्वक श्राद्ध केलं पाहिजे. इतर व्रतवैकल्यासारख्या चुका श्राद्धाच्या याच्यात व्हायलाच नको, नाहीतर तो मर्तिक भोग भोगावा लागत असतो. श्राद्ध योग्य पद्धतीनं झाले तर आपल्याला सुख, संपत्ती, मनातील इच्छा पूर्ण होण्या, कष्ट निवारण होणे, विजय प्राप्त करणे आणि निधन झालेल्या व्यक्ती, ज्येष्ठ श्रेष्ठ व्यक्तीचा आपल्याला आशीर्वाद सतत कायम राहतात. आता तसं पाहिलं तर निधनाच्या दिवसापासूनच श्राद्ध करण्याची पद्धत आहे शास्त्रामध्ये. त्याला नैमित्तिक श्राद्ध म्हणतात. रोज श्राद्ध करणे, ते 3 महिन्यापावतर रोज करायचं, त्याला तिथी पाळायचं गरज नसते. आणि 3 महिन्यानंतर मात्र जी तिथी निधनाची आहे त्या तिथी आणि वेळ पाहायची असते, ते वर्ष श्राद्ध पावतात. आणि वर्ष श्राद्ध झाल्यानंतर मग 16 महिन्याचं श्राद्ध जे आहे, 4 महिन्याचं श्राद्ध आपल्याला करावं लागतं. 4 महिन्याचं श्राद्ध याच्यासाठी करावं लागतं आपल्याला. आता वर्षश्राद्ध कुठे करावं हा एक प्रश्न आहे. काही लोक काशीला करतात, काही नाशिकला करतात, परंतु ते सर्वथा चुकीचं आहे. ज्या ठिकाणी अस्थि विसर्जन झालं असेल त्याच ठिकाणी वार्षिक श्राद्ध होणेच गरजेचं आहे. आता माझ्या सौचं अस्थि विसर्जन मध्य प्रदेशात मोठ्या ओंकारेश्वरला झालेलं असल्या कारणाने मी तिथे जाऊन करणार आहे श्राद्ध. काहींनी म्हटलं मातृगयाला करा, तर मग म्हटलं मातृगयाला तिचं तर काहीच अस्तित्वच नाही, तिची रक्षा तिथे विसर्जित केली गेलेली नाही आहे, अस्थि विसर्जित केलेली नाही आहे, मग श्राद्ध करून उपयोग काय? खरं म्हणजे जिथे अस्थि विसर्जन झालं तिथेच ते श्राद्ध करायला हवं. हा एक भाग झाला. आता ह्या झाल्यानंतर मग 16 महिने पावतर आपल्याला श्राद्ध, मासिक श्राद्ध करायचं असते. तर हे 4 महिने म्हणजे सोळकी असते.
या 4 महिन्यामध्ये स्त्री वारली तर मातृगयाला श्राद्ध करून यायचं, पुरुष वारले तर पितृगयाला करून यायचं. पितृगया हे पाटणा बिहारमध्ये आहे आणि मातृगया अहमदाबाद गुजरातमध्ये आहे. आता हे तीर्थश्राद्ध आहे, हे प्रत्येकने केलंच पाहिजे असं अनिवार्य आहे, कारण त्याशिवाय मुक्ती होत नाही. काही बहुतांशी लोक करत नाही, पण करायला हवं. आता काहींचा असा समज आहे की मातृगयाला किंवा पितृगयाला श्राद्ध केलं तर पुनरपी श्राद्ध करण्याची गरज नसते, हे चुकीचं आहे. श्राद्ध हे करावंच लागते. अक्षय तृतीयेचंही करावं लागते आणि भाद्रपद महिन्यातलं पण आपल्याला श्राद्ध करावं लागते. अविधवा नवमीला सर्वसाधारणतः आपल्याला आईचं श्राद्ध करायचं असते, आजीचं श्राद्ध करायचं असते आणि ज्या तिथीला गेलं त्या दिवशी पण करायचं असते. काही आत्महत्या झालेल्या असतात, काही फाशी गेलेले असतात, काहींनी इतर कारणाने मृत्यू झालेला असतो, अघटित मृत्यू असतो, त्याला सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी पण श्राद्ध केलेलं चालते, तेच योग्य राहते. आता एक प्रश्न असा होता की ज्यावेळेला गंधमुक्ती होते त्यावेळेला पुजारीगण सांगतात की तुम्ही एक वस्तू सोडा. बहुतेक वस्तू आपण आपल्या मनाप्रमाणे सोडतो, पण ती सोडायची नाही. आणि बहुतेक वस्तू जे निधन झालेल्या व्यक्तीला आवडतात तेच सोडतात, ते सोडायचं नाही. त्यांची आठवण ठेवावी म्हणून तीच गोष्ट अनिवार्य आपण घरामध्ये केली पाहिजे, श्राद्धाच्या दिवशी केली पाहिजे. त्या दृष्टिकोनातून त्यांचं स्मरण होते. आपण त्यांचं सर्वच जर सोडलं तर मग स्मृती आठवण कशी राहील? म्हणून जे व्यक्ती ज्यांना जे आवडत होतं तेच श्राद्धाच्या दिवशी करायला पाहिजे आणि अधूनमधूनही शनिवाराला तीच वस्तू करायला पाहिजे की जेणेकरून की माझी आईला हे आवडत होतं, माझ्या पत्नीला हे आवडत होतं, माझ्या आजीला हे आवडत होतं, माझ्या ताईला हे आवडत होतं, याच्या निमित्ताने आपल्याला त्यांचं स्मरण होते, आठवण होते आणि हेच पूजन असते, हे लक्षात घ्या. म्हणून आपल्याला आजचा व्हिडिओमध्ये पुष्कळसं मार्गदर्शन झालंच असेल. फार महत्त्वाचा विषय होता हा. ते पुजारीगण आले त्यांच्या निमित्ताने हा विषय आपल्यासमोर ठेवता आला. कोणाला काही विषय सुचला तर त्यांनी अवश्य सुचवावा. माझ्याकडनं आम्ही 2 यंत्र विनामूल्य सिद्धी देत असतो अभिमंत्रित करून. ज्यांना हवी असेल त्यांनी ती घ्यावी, पण श्रद्धा असेल त्यांनीच घ्यावी. ती काच फ्रेम दोघंही करायची असतात, अशी लावायची नाही किंवा लॅमिनेशन करायचं नाही. सर्वांना दिसेल अशीच लावायची. ज्यांची श्रद्धा असेल त्यांनी 5 बाय 12चं पाकिट पाठवायचं, त्याच्यावर 20 रुपयाचं तिकीट लावायचं आणि ते पाकिट माझ्याकडे पाठवायचं. स्पीड पोस्टाने पाठवलं जाते उत्तम. आम्ही त्याच्यामध्ये यंत्र तुमच्या पाकिटात यंत्र घालून पाठवून देऊ. ज्यांना शेअर माझे मी जे शेअर करतो व्हिडिओ ते आवडत असेल, माझे विचार आवडत असेल त्यांनी इतरांना शेअर करावे. त्यांच्या समस्याचा, त्यांच्या दुःखाचं निवारण करण्याचा भागीदार तुम्ही पण व्हावे. तुम्हाला पण पुण्याचा लाभ होईल, मला पण समाधानाचा लाभ होईल. आजचं कार्य इथेच आपण संपूया. माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याचं समापन करूया.